Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर मी ज्योतिषशास्त्री उद्धव धस आपलं स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आज आपण मिथुन या राशीचे दोन हजार सव्वीस या वर्षाचे वार्षिक राशी भविष्य पाहणार आहोत. हे वार्षिक भविष्य आपण आपल्या चंद्र राशीवरून पाहावे. आपल्या जन्मकुंडलीमध्ये चंद्र ज्या राशीत असेल त्या राशीप्रमाणे हे भविष्य आपणास लागू होईल व थोड्याफार प्रमाणात जन्म लग्न राशीवरून सुद्धा हे भविष्य आपल्याला लागू होईल. अर्थात प्रत्येकाची जन्मलग्न कुंडली वेगळी असल्यामुळे, प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहयोग वेगळे असल्यामुळे, त्याचप्रमाणे प्रत्येकाची विंशोत्तरी महादशा अंतर्दशा वेगवेगळ्या चालू असल्यामुळे या राशी भविष्याचे आपणास ढोबळमानाने परिणाम जाणवतील, परंतु या राशी भविष्याचा आपणास निश्चितच उपयोग होईल. अर्थात या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये कोणकोणत्या महिन्यामध्ये आपल्याला आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल, तसेच आपल्याला करिअरच्या दृष्टीने, नोकरीच्या दृष्टीने कोणकोणत्या महिन्यात संधी येण्याची शक्यता आहे, तसेच कोणकोणत्या महिन्यामध्ये आपल्याला मानसिक त्रास होण्याची शक्यता आहे, हे आपण आपल्या राशीस्वामीवरून तसेच आपल्या प्रत्येक महिन्याला बदलत असलेल्या सूर्याच्या राशी भ्रमणावरून आपण पाहणार आहोत. अर्थात व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. चला तर जाणून घेऊया मिथुन या राशीला वर्ष दोन हजार सव्वीस मध्ये आरोग्य, शिक्षण, संतती, नोकरी, व्यवसाय, वैवाहिक सौख्य, विवाहयोग, कौटुंबिक सौख्य, आध्यात्मिक प्रगती इत्यादी बाबतीत दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये कशा प्रकारची फले मिळतील. सर्वप्रथम आपण मिथुन राशीला ग्रहांचा राजा सूर्यग्रह या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये केव्हा शुभ फले देईल याचा आढावा घेऊया. सूर्यग्रह कोणत्याही राशीच्या तृतीय, षष्ठ, दशम व लाभस्थानातून जाताना शुभ परिणाम देत असतो. मिथुन राशी व्यक्तींच्या या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये सूर्यग्रह दिनांक पंधरा मार्च दोन हजार सव्वीस ते दिनांक पंधरा मे दोन हजार सव्वीस पर्यंत मिथुन राशी व्यक्तींच्या दशम व लाभस्थानातून भ्रमण करेल. अर्थात हे दशम व लाभस्थानातील सूर्याचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना आपल्या नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारे राहील. आपल्या व्यवसायामध्ये मोठी आर्थिक प्राप्ती घडवून आणणारे हे सूर्याचे भ्रमण या कालावधीमध्ये राहील. सरकारी कामाच्या दृष्टीने सुद्धा शुभ परिणाम निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण दशम व लाभस्थानातील राहील. नोकरी व्यवसायात प्रमोशनचे योग देणारे हे सूर्याचे भ्रमण या कालावधीमध्ये राहणार आहे. मान सन्मानाची वाढ करणारे हे सूर्याचे भ्रमण दशम व लाभस्थानातील या दरम्यान मिथुन राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच सूर्यग्रह मिथुन राशी व्यक्तींच्या दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार सव्वीस ते दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत मिथुन राशी व्यक्तींच्या तृतीय स्थानातून भ्रमण करेल. अर्थात हा तृतीयस्थ सूर्यग्रह सुद्धा मिथुन राशी व्यक्तींचा पराक्रम वाढवेल. पराक्रमाने भाग्योदय घडवून आणणारा हा सूर्यग्रह या महिन्यामध्ये मिथुन राशी व्यक्तींसाठी राहील.
मिथुन राशी व्यक्तींना मान सन्मान वाढवणारे हे सूर्याचे भ्रमण दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार सव्वीस ते दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये राहील. दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार सव्वीस ते दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत मिथुन राशी व्यक्तींना पराक्रमाने आपल्या शत्रूवर या दरम्यान विजय मिळेल. नोकरी व्यवसायामध्ये कष्ट वाढवणारा हा सूर्यग्रह मिथुन राशी व्यक्तींसाठी राहील, परंतु कष्टाला हमखास यश देणारा हा सूर्यग्रह मिथुन राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहील. तसेच सूर्यग्रह मिथुन राशी व्यक्तींच्या दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार सव्वीस ते दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत मिथुन राशी व्यक्तींच्या षष्ठ स्थानातून भ्रमण करेल. अर्थात हा सहाव्या स्थानातील सूर्यग्रह सुद्धा मिथुन राशी व्यक्तींना शत्रुहंता योग निर्माण करत असल्यामुळे मिथुन राशी व्यक्तींना या दरम्यान आपल्या शत्रूवर विजय मिळेल. तसेच नोकरी व्यवसायामध्ये आपल्या शत्रूवर आपल्या पराक्रमाने विजय मिळवून देणारा हा सूर्यग्रह मिथुन राशी व्यक्तीसाठी राहील. कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये विजय निर्माण करणारा हा सूर्यग्रह मिथुन राशी व्यक्तींसाठी या कालावधीमध्ये राहणार आहे. तसेच ज्या ज्या मिथुन राशी व्यक्ती नोकरीच्या शोधात आहेत त्या व्यक्तींना या दरम्यान हमखास नोकरी लागण्याचे योग सुद्धा येणार आहेत. यानंतर आपण सूर्यग्रह मिथुन राशी व्यक्तींना केव्हा अशुभ फले देईल याचा आढावा घेऊया. सूर्यग्रह मिथुन राशी व्यक्तींच्या दिनांक पंधरा मे दोन हजार सव्वीस ते दिनांक पंधरा जून दोन हजार सव्वीस पर्यंत मिथुन राशी व्यक्तींच्या बाराव्या स्थानातून भ्रमण करेल. अर्थात हे बाराव्या स्थानातील सूर्याचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना आपल्या आरोग्याच्या दृष्टीने थोड्याफार प्रमाणात अशुभ फले देणारे राहील. नोकरी व्यवसायात कष्ट, दगदग, त्रास वाढवणारे हे सूर्याचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींसाठी या दरम्यान राहील. त्याचप्रमाणे सूर्यग्रह मिथुन राशी व्यक्तींच्या दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस ते दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत मिथुन राशी व्यक्तींच्या अष्टम स्थानातून भ्रमण करेल. अर्थात हा अष्टमस्थ सूर्यग्रह सुद्धा मिथुन राशी व्यक्तींना तणाव वाढवणारा राहणार आहे. नोकरी व व्यवसायामध्ये कष्ट वाढवणारा राहणार आहे. त्रास, दगदग वाढवणारा हा सूर्यग्रह मिथुन राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहणार आहे. तसेच या दरम्यान मिथुन राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. आपल्या आरोग्यामध्ये तक्रारी निर्माण करणारा हा सूर्यग्रह मिथुन राशी व्यक्तींसाठी या कालावधीमध्ये राहील. मिथुन राशी व्यक्तींनी या दरम्यान नोकरी व्यवसायामध्ये आपल्या वरिष्ठांची मर्जी सांभाळावी. यानंतर आपण मिथुन राशी व्यक्तींचा राशीस्वामी बुधग्रह मिथुन राशी व्यक्तींना या वर्षामध्ये केव्हा शुभ फले देईल याचा आढावा घेऊया. मिथुन राशी व्यक्तींचा राशीस्वामी बुधग्रह या वर्षामध्ये तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते दिनांक चौदा मे दोन हजार सव्वीस पर्यंत नवम, दशम व लाभस्थानातून भ्रमण करेल. अर्थात हे राशीस्वामी बुधाचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना आपला आत्मविश्वास वाढवणारे राहील. तसेच आपल्या आरोग्याची साथ निर्माण करणारे हे हे राशीस्वामी बुधाचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींसाठी या दरम्यान राहील. दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते दिनांक चौदा मे दोन हजार सव्वीस पर्यंत मिथुन राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढेल. नोकरी व्यवसायामध्ये चांगले आर्थिक लाभ घडवून आणणारे हे बुधाचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींसाठी या कालावधीमध्ये राहील. तसेच राशीस्वामी बुधग्रह दिनांक एकोणतीस मे दोन हजार सव्वीस ते दिनांक बावीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत मिथुन राशी व्यक्तींच्या स्वराशीमधूनच भ्रमण करणार आहे. अर्थात हे राशीतील बुधाचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवणारे हे बुधाचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींसाठी राहील. बौद्धिक क्षेत्रात यश निर्माण करणारे हे बुधाचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींसाठी या दरम्यान राहील. त्याचप्रमाणे बुधग्रह मिथुन राशी व्यक्तींच्या दिनांक सतरा जानेवारी ते दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत मिथुन राशी व्यक्तींच्या अष्टम स्थानातून भ्रमण करणार आहे. हा अष्टमस्थ बुधग्रह मिथुन राशी व्यक्तींना मानसिक तणाव वाढवणारा राहील. मिथुन राशी व्यक्तींनी या दरम्यान आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. तसेच मिथुन राशी व्यक्तींनी या दरम्यान नोकरी व्यवसायामध्ये आपल्या वरिष्ठांची मर्जी सांभाळावी. कष्ट वाढवणारा हा बुधग्रह मिथुन राशी व्यक्तींसाठी या कालावधीमध्ये राहील. तसेच चौदा मे ते एकोणतीस मे दोन हजार सव्वीस पर्यंत सुद्धा बुधग्रह मिथुन राशी व्यक्तींच्या बाराव्या स्थानामधून भ्रमण करेल. अर्थात हा कालावधी सुद्धा मिथुन राशी व्यक्तींना मानसिक तणाव वाढवणारा राहील. आरोग्याच्या बाबतीत थोड्याफार प्रमाणात तक्रारी निर्माण करणारा हा कालावधी मिथुन राशी व्यक्तींसाठी राहील. नोकरी व्यवसायामध्ये कष्ट वाढवणारा हा कालावधी मिथुन राशी व्यक्तींसाठी राहील. त्याचप्रमाणे गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींच्या या संपूर्ण वर्षामध्ये दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस पर्यंत मिथुन राशीमधूनच भ्रमण करणार आहे. अर्थात दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस पर्यंतचा गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींना वैवाहिक सौख्यासाठी शुभ परिणाम देणारा राहील. विवाहयोगासाठी शुभ परिणाम देणारा हा गुरुग्रह दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस पर्यंत मिथुन राशी व्यक्तींसाठी राहील. भाग्याची साथ निर्माण करणारा हा गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींसाठी दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस पर्यंत राहणार आहे. शिक्षण, संतती इत्यादीबाबत शुभ परिणाम देणारा हा गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींसाठी दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस पर्यंत राहील. दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस ते दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पर्यंत गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींच्या द्वितीय स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात हा धनस्थानातील गुरुग्रह नोकरी व्यवसायातून मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारा राहील. कौटुंबिक सौख्याची प्राप्ती करणारा हा गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींसाठी दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस ते दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पर्यंत राहणार आहे. कार्यक्षेत्रात नवीन संधी निर्माण करणारा हा गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींसाठी दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस ते दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पर्यंत राहील. नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशन घडवून आणणारा हा गुरुग्रह दोन जून दोन हजार सव्वीस ते दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पर्यंत राहील. आपल्या कार्यक्षेत्रात आपला प्रभाव वाढवणारा हा गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींसाठी दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस ते दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पर्यंत मिथुन राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच नोव्हेंबर व डिसेंबर या महिन्यामध्ये गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींच्या तृतीय स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार सव्वीस या महिन्यामध्ये गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींना विवाहयोगाच्या दृष्टीने शुभ परिणाम देणारा राहील. पराक्रमाने भाग्योदय घडवून आणणारा हा गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींसाठी या दरम्यान राहील. तसेच आपला पराक्रम वाढवणारा हा गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींसाठी नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार सव्वीस या महिन्यामध्ये राहील. या दोन हजार सव्वीस या संपूर्ण वर्षामध्ये शनिग्रह मिथुन राशी व्यक्तींच्या दशम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा दशम स्थानातील शनिग्रह सुद्धा मिथुन राशी व्यक्तींना आपल्या कार्यक्षेत्रात नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारा राहणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये बदल करणारा हा शनिग्रह मिथुन राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. नवीन संधी निर्माण करून त्यामध्ये पराक्रमाने यश निर्माण करणारा हा शनिग्रह मिथुन राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु आपले कष्ट वाढवणारा सुद्धा हा शनिग्रह संपूर्ण वर्षामध्ये मिथुन राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात कष्टाला पराक्रमाला नक्कीच यश निर्माण करणारा हा शनिग्रह मिथुन राशी व्यक्तींसाठी या संपूर्ण वर्षामध्ये राहणार आहे. दशमस्थ शनिग्रह मिथुन राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये थोड्या प्रमाणात चढ उतार देणारा सुद्धा राहणार आहे. अर्थात मिथुन राशी व्यक्तींनी सातत्याने प्रयत्न केल्यास हमखास यश निर्माण करणारा हा शनिग्रह मिथुन राशी व्यक्तींसाठी या वर्षामध्ये राहणार आहे. तसेच राहुग्रह मिथुन राशी व्यक्तींच्या दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत या वर्षामध्ये भाग्यस्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात हा भाग्यस्थानातील राहुग्रह सुद्धा मिथुन राशी व्यक्तींना पराक्रमाने भाग्योदय घडवून आणणारा राहणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये आपल्या वरिष्ठांची मर्जी या दरम्यान मिथुन राशी व्यक्तींनी सांभाळावी. अर्थात वरिष्ठांना मान सन्मान दिल्यास नक्कीच यश मिळवून देणारा हा राहुग्रह मिथुन राशी व्यक्तींसाठी भाग्यस्थानातील राहील. त्याचप्रमाणे मंगळ ग्रह मिथुन राशी व्यक्तींच्या या वर्षामध्ये दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस ते दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत मिथुन राशी व्यक्तींच्या अष्टम स्थानातून प्रवेश करेल. अर्थात हा अष्टमस्थ मंगळ ग्रह मिथुन राशी व्यक्तींना थोड्या प्रमाणात प्रवासामध्ये त्रास दगदग वाढवणार राहील, मानसिक तणाव वाढवणार राहील. या दरम्यान मिथुन राशी व्यक्तींनी प्रवासामध्ये काळजी घ्यावी. या दरम्यान मिथुन राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. तसेच मंगळ ग्रह मिथुन राशी व्यक्तींच्या दिनांक दोन एप्रिल दोन हजार सव्वीस ते वीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत मिथुन राशी व्यक्तींच्या दशम व लाभस्थानातून भ्रमण करेल. अर्थात हा दशम व लाभस्थानातील मंगळ ग्रह मिथुन राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये आपल्या पराक्रमाने यश निर्माण करणारा राहील. तसेच हा दशम व लाभस्थानातील मंगळ ग्रह मिथुन राशी व्यक्तींना भावंडाचे सहकार्य निर्माण करणारा राहील. तसेच हा दशम व लाभस्थानातील मंगळ ग्रह मिथुन राशी व्यक्तींना आपला पराक्रम वाढवणार राहील, आपली ऊर्जा वाढवणार राहील. तसेच हा मंगळ ग्रह मिथुन राशी व्यक्तींना शेती, घर, प्रॉपर्टी इत्यादीचे सौख्य निर्माण करणारा हा मंगळ ग्रह दोन एप्रिल दोन हजार सव्वीस ते दिनांक वीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत मिथुन राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात या संपूर्ण वर्षाचा विचार करता मिथुन राशी व्यक्तींना हे वर्ष शुभफलदायी राहणार आहे. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयाचे अचूक मार्गदर्शन मिळवण्यासाठी तसेच आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा.
दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाच्या आपणास हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.